उचगाव NH 4 highway शेजारी ट्रक बॉडी वर्कशॉपला आग. NH 4 highway शेजारी खणीवर त्रिंबोली ट्रक बॉडी वर्कशॉप या नावाने ट्रक बॉडी बनवण्याचे वर्कशॉप आहे. त्या वर्कशॉपला गुरुवारी रात्री 10च्या सुमारास अचानक आग लागली. उचगावचे पोलीस पाटील यांना फोन लावून माहिती दिली. तेही मदतीला धावून येऊन पूर्ण लागलेली आग विझवण्यास मदत केली. गांधीनगर पोलीस ठाणे व अग्निशामक दलाला फोन करून पूर्ण माहिती दिली. ये जा करणारे नागरिक सुद्धा आग विझवण्यास मदतीला धावून आले. ही आग इतकी मोठी होती की अग्निशामकच्या बंबांना बोलावून ती आग विझवण्यात यश आलं. ही आग कशाने लागली हे अद्याप कळू शकलं नाही. गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे साहेब घटनास्थळी येऊन भेट देऊन व झालेल्या घटनेची माहिती घेऊन पंचनामा करण्यास सांगितले. साधारण 7 ते 8 लाखाचे नुकसान झाले आहे. सागवान लाकडाचे साहित्य, इलेक्ट्रॉनिक साहित्य व कामासाठी लावण्यात आलेले ट्रकचे पण प्रचंड नुकसान झाले आहे. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.